त्यांचा कार्यक्रम चालू होता. राक्षस सर मुख्याध्यापक होते आणि राक्षस सरांनी सांगितलं की भुमरे सर या इमारतीचं तुम्हाला चेअरमन करतो. आणि माझा मित्र त्यावेळेस माझ्याशी बोलत होता, आमच्या इकडे लक्षच नव्हतं, पण माझा माझा मित्र मला म्हणतो तुला चेअरमनच करतो म्हणला. आणि भुमरे सर माझ्या शेजारी उभा. भुमरे सरला असा राग आला म्हणता, त्याला वाटलं हे ऐकूनच मला म्हणतोय. आणि त्यांनी बेशरा बेशरामाच्या भोकाने आम्हाला हाणलं. आम्ही असे उड्या मारायचो तर ती हाणायची. अशी ही आठवण त्याच इमारतीत आज हा सन्मान. आणि तुमच्यासारखाच मी विद्यार्थी असताना या शाळेचा विद्यार्थी आठवी नववी दहावी हे शिकत असताना त्या शाळेनं मला घडवलं. त्या शाळेचे जे सेवानिवृत्त शिक्षक झाले वाळुंजकर सर, त्यांचा एक दिवशी फोन आला. फोन अशासाठी आला, त्यात एक कथा आहे कौतुक नावाची, जशी तशी मी त्यात टाकली. त्यांनी पंच नावाची कथा माझी ऐकली आणि मला फोन केला आणि सांगितलं की तुझी कथा ऐकून वाचून मी फोन केलेला आहे. त्यांचे अशा ते गुरु होते आमचे, काही चुकलं की ते इतके मारायचे, कानाच्या मागं इथं पुढं मारायचे आणि सांगायचे की कानाच्या मागं लागलं तर बारका मेंदू असतो, लागलं तर मरशील म्हणायचे. अरे तू तू तूच काय बघतो असं करायचं, असं मारायचं झपाट. आणि या झपाट्याने आम्ही सुधारलो. खरं पंच भाऊ काय सांगतं की माझ्या वडिलांची कथा आहे, पण ती वाचित असताना ती प्रत्येकाला आपल्या वडिलांची कथा, आपले वडील आठवतात त्याला. पंच पुस्तक माझ्या मुलीने वाचलं, मी तिला विचारलं की तुला कोणती कथा आवडली यातली, तिने सांगितलं बापाचा रट्टा आवडला. माझ्या शाळेतल्या मुलीला विचारलं मी तिला तुला कोणती कथा आवडली, तिने सांगितलं मला बापाचा रट्टा आवडला. बापाचा रट्टा पडला की शाळेचा पट्टा चालू होतो आणि तो शिक्षक होईपर्यंत सुरळीत होतो. हे वाक्यच पाठ केली. म्हणजे आपल्याला बापाचा रट्टा किती महत्वाचा आहे, त्या रट्ट्याने आपण सुधरतो. आणि मी गेले वीस वर्ष सर एक सांगतो की मी मुलांना मारतच नाही. मी सांगतो घरी बापाने रट्टा दिला तरच मुलं शाळेत येतील. आम्ही मारलं की मुलं घरी राहायचे आणि त्यांच्या शाळा बोलायचे. तो संस्कार माझ्या वडिलापासून मी शिकलो आणि त्या रट्ट्याने मी शिक्षक झालो. अशा कथा आहेत त्याच्या छोट्या छोट्या. आज व्हॉट्सअपचं युग आहे, ह्या युगात मोठी पुस्तकं कोणी वाचित नाही आणि व्हॉट्सअप सारखं अंधारात व्हॉट्सअप बघत आहे. ते रात्री लाईट गेली होती एका ठिकाणी, ती जिन्यात बसलेले व्हॉट्सअप बघत आहे, त्याच्यामुळे डोळे राहणार नाहीत तुमचे. वाचन संस्कृती वाढली पाहिजे. वाचल्यानंतर वाचा तर वाचा. आणि खेळ सुद्धा महत्वाचा आहे. आता जे दोन सत्कार केले दोन मुलांचे, खेळ नाही खेळत आयुष्यात खेळणं होतं. वाचन आणि खेळ हे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत.